लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण येथे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन. उच्च न्यायालय मुंबई तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश औरंगाबाद यांच्या उपस्थितीमध्ये भव्य कार्यक्रम. बातमी आहे पैठण येथून. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता पैठण येथे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. पूर्वी पैठण तालुक्यातील तमाम पक्षकारांना, खेडोपाड्यातील गोरगरीब सामान्य नागरिकांना जिल्हा स्तरावरती औरंगाबाद न्यायालयामध्ये खटला चालू असताना दूर अंतरावर असताना येण्या जाण्यामध्ये फार हाल अवस्था सहन करावी लागत असे, त्यांची आर्थिक पिळवणूक होत असे. परंतु आज रोजी पैठण येथे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाची स्थापना झाल्यापासून कोणताही खटला जिल्ह्याच्या न्यायालयात दूर न जाता येथेच लवकरात लवकर निपटणार असे ग्राह्य धरले तरी चालेल. चार न्यायाधीशांचे हॉल, यांचे बीच ऑफिस, मध्यस्थी केंद्र, कर्मचाऱ्यांसाठी अद्ययावत सुविधा, अगदी सुसज्ज अशी वास्तू निर्माण केली आहे. अनेक मान्यवर न्यायाधीशांनी कोर्टाबद्दल आपल्या प्रमुख भूमिका मांडल्या. त्यापैकी पैठण हे नाथ महाराज, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांचे आध्यात्मिक केंद्र आहे. कोर्ट हे न्यायाधीशांसाठी आणि वकिलांसाठी नव्हे किंवा कोर्टात नोकरी करत असलेल्या माणसांसाठी नसून तर फक्त आणि फक्त पक्षकारांना न्याय देण्यासाठीच आहे, असे कार्यक्रमात सांगितले. पैठण येथील जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय निर्माण करण्यासाठी जो निधी लागतो त्याची सोय करून लोकप्रतिनिधी यांचा राज्य सरकार करते म्हणून जी जबाबदारी असते ती जबाबदारी खासदार संदीपानजी भुमरे यांनी पार पाडली असे स्पष्टपणे सांगितले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी उच्च न्यायालय मुंबईचे न्यायमूर्ती रवींद्र विठ्ठलराव घुगे, यन शिवराज गोपीचंद खोब्रागडे, संजय आनंदराव देशमुख तसेच प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश औरंगाबादचे विभा प्रभाकरराव इंगळे, विशेष अतिथी म्हणून छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे खासदार संदीपानजी भुमरे, तहसीलदार दत्ता भारसकर, पैठण तालुक्याचे आमदार विलास बापू भुमरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, माजी नगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, सोमनाथ परदेशी, सूरज लोळगे, जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश पैठण औरंगाबाद राजेश्वर गाडवे, वकील संघ पैठण अध्यक्ष संदीप जाधव, सुभाष खडसन, पत्रकार आवारे, चंद्रकांत आंबिलवादे, गौतम बनकर, तुषार नाटकर, दशरथ अडसूळ, राहुल गिरे, कैलास बर्फे, नंदकिशोर मगरे, संजय खडसन बावणे आणि सामाजिक कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.